दर्गा चौक माळी गल्ली वॉर्ड क्रमांक सहा सात मधील निवडून आलेल्या नगरसेवकांचा सत्कार कार्यक्रम सोहेल मुल्ला फ्रेंड सर्कलच्या वतीने घेण्यात आला. यावेळी नगरसेविका बानुबी मुस्सा जमादार, नगरसेविका ॲडव्होकेट बिल्किस बुजुर्ग शेख, नगरसेविका मुबशिरीन बागवान, उद्योगपती फारुख जमादार, सामाजिक कार्यकर्ते तन्वीर बागवान, फिरोज जमादार, ॲडव्होकेट जाफर शेख, सादिक बुजुर्ग व नाना खाटीक यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं नेटकं नियोजन सोहेल मुल्ला फ्रेंड सर्कलचे सोहेल मुल्ला, कादर मुल्ला, अल्फाज मुल्ला, अरबाज मुल्ला, मेहबूब जमनावाले, सदाम जमनावाले, आयाज कनवाडे, अशरफ शरीक मसलत, रफाकत पटेल, शाहरुख मुल्ला, अमीर आगा, जुनैद रिजवी, साबिर मुतवली, सोहेल निशानदार यांनी केला. या सत्कारानंतर सर्व नगरसेवकांनी मुल्ला कुटुंबाचं मनापासून आभार मानले.
सर्वप्रथम मी सोहेल मुल्ला फ्रेंड सर्कलच्या वतीने आज आमचा नवनिर्वाचित नगरसेवकांचा वॉर्ड क्रमांक सहा आणि सात मधल्या सर्व नगरसेवकांचा तुम्ही इथं सत्कार समारंभ घेतला, त्याबद्दल मी सर्वांची सर्वांच्या तर्फे आमच्या नवनिर्वाचित नगरसेवकांतर्फे तुमच्या सगळ्यांचं मी आभार मानते. आणि खरं म्हणा म्हणायला गेलं तर सत्कार मूर्ती आम्ही नसून तुम्ही आहात असं मला वाटतं. निवडणुकीत आम्ही उभं होतो, आज तुमच्याकडं आम्ही मतं मागायला आलो, तुमची जी कामं आहेत ते आम्ही तुमची कामं करणार आणि तुम्ही आम्हाला निवडून द्या हे आम्ही तुम्हाला सांगायला आलो. आज तुम्ही आम्हाला एवढ्या सगळ्यांना आम्हाला एवढ्या भरघोस मताने निवडून दिलेलं आहे, तुमचं प्रेम आम्हाला एवढं भरघोस मतांच्या स्वरूपात मतपेटीतून दिलेलं आहे, हे तुमचा उपकार आहे आमच्यावर आणि हे उपकार आम्ही नक्कीच आमच्या कामाच्या स्वरूपाला नक्कीच फेडू, हे मी सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला आश्वासन देते.
को यहाँ सब सत्कार करे, उनका मैं सबका शुक्रगुजार हूँ. इतना बोल को मैं बस करूँ, सबका शुक्रिया.
शुक्रिया.
मेरा नाम मुबशरीन इजहार बागवान, वार्ड क्रमांक छः में मेरी निवड़ को लाए बद्दल मैं सबका शुक्र अदा करती हूँ.
हाँ, मुल्ला साहब, मुल्ला साहब, तनवीर भाई बोलेंगे, हो तनवीर भाई बोलेंगे, क्या प्रॉब्लम नहीं है. जरा जोरदार तालियां हो जाए आप सभी के फिर से एक बार. ये सभी जो नवनिर्वाचित.
सोहेल भाई मित्र मंडल की तरफ से जो हमारा सत्कार सम्मान रखे थे नगर सेवक का, उसके वास्ते बहुत शुक्रिया. और यहाँ मारी गली में से सबसे ज्यादा मतदार हमना करे को सब मारी गली का शुक्रिया. ये क्या है कि आप लोग को काम करने का है, काम कर को दिखाना वाला की बात तुमना मैं जबान देते हो. लोका लोका बोलते नुसता यो करतो वो करतो, मैं कर को दिखाने वाला बाद में तुम्हारे कहने वाला है.
बस आता बोलतो आणि जो काम करे माणूस तुम्ही म्हणजे बोलो की तन्वीरने काम करायला.
ओके, शुक्रिया.
शुक्रिया.
वार्ड क्रमांक छह के दो हमारे बहना, ये अ गट में शामिल मुबशरीन बहना और ब गट में बिल्किस बुजुर्ग. ये निवडणूक सोपी नहीं थी. निवडणूक के टाइम में हमें जो भाई बहन ने जो फेस करे उसका पाठबळ ये सब चलवाना है हमारे सब. ये तुम्हारी जिद थी कि बिल्किस आपा ने कौन सी भी हालत में ये निवडणूक लढने होना. और अभी एक पॅटर्न चालू है की प्रत्येक वेळेला भावाभावांची दोघांची भांडणं दाखवत होता आणि तो चंगू मंगूचा खेळ होता, ते चंगू मंगूचा खेळ आता ओरिजिनल लागलाय आणि दोघांच्याच भांडणं लागले. आणि हे पाच वर्ष आता एकमेकांची भांडणं करत बसा आणि ह्या दोघी पुन्हा तुमच्या समोर वार्डाचा विकास करून वार्डाचा विकास दाखवून पुन्हा तुमच्या समोर मतं मागायला येतील, त्यावेळेला ह्यांना तुम्ही दोघं जण खांद्यावर घ्यायचं. आणि तन्वीरभाईंनी जसं भाषण केलं बोकड चौकात, मला असं वाटत नव्हतं की ती ती तो भाषणच त्यांचा निर्णायक ठरला असं मला वाट वाटतंय. आणि ही चांगली माणसं आहेत, ही राजकारणी नाही आहेत कुणी. स्टेजवर बसलेली ही चार माणसं जी तुम्ही बघायला लागलाय ही कुणी राजकारणी नाही आहेत. यांची आणि तुमची नाळ जोडलेली आहे, ही सर्वसामान्य कुटुंबातून वर आलेली माणसं आहेत आणि ही राजकारणी नसल्यामुळे ही चांगलं काम करतील अशी ह्या दोघांकडनं मी अपेक्षा ठेवतो. आणि चंगू मंगूचा खेळ हे पाच वर्ष बघत राहावं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.